नमस्कार मंडळी. लहानपणी आम्ही गावी जायचो, सोबत बाबा असायचे. गावी गेल्यावर रात्री सगळ्यात भीती वाटायची, कारण तेव्हा लाईट्स आलेल्या नव्हत्या, सगळीकडे काळोख होता. आणि तेव्हाच नेमकं गावातलं कोणतरी वरिष्ठ व्यक्ती तिथे यायची आणि ती भूताखेतांच्या गोष्टी सांगायची. आणि त्यानंतर आमची अशी घाबरगुंडी उडायची काय विचारून सोय नाही. बाबाही नेहमी सांगायचे की जर एकसारखा भूताचा विचार केला तर समोर भूत दिसतं. आणि कोकणामध्ये अशा गोष्टी ऐकून लहानपणी आम्हाला खरंच भूतं दिसली होती आणि ती भूतं नाचत आमच्या भोवती फेरा घालत होती. असो, हे बालपणीचं तुम्हाला कोकणातलं सांगितलं, पण सध्याही राजकारणात काही वेगळं नाहीये मित्र. अनेक भूतं जी गाडली गेलेली आहेत ती कधीतरी डोकं वरती काढतात आणि अशा व्यक्तींच्या भोवती फेर धरतात त्यांनी कधी त्याची इच्छा अपेक्षाही केली नसेल. आता हेच बघा ना, udhavthakarey यांनी आता जी अतिवृष्टी झालेली आहे तर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 50,000 कोटी PM care फंडातून आणा असं सांगितलं. आता उद्धव ठाकरेंना याबद्दल काही माहीत होतं का की त्यांच्या भोवती त्यांनी गाडलेली जुनी जुनी भूतं ही फेर घेऊन नाचतील? नाही माहीत होतं. पण नेमकी ती भूतं त्यांच्या भोवती फेर घेऊन घालून नाचायला लागली. आणि कोरोनाच्या काळामध्ये PM care fund निर्माण करायला केंद्र सरकारने परवानगी दिली होती, त्यात 600 कोटीचा फंड जमा झाला, पण त्यातला एक रुपयाही खर्च केला गेला नाही. हे भूत त्यातून बाहेर आले. तसेच अनेक विरोधकांना अशी भूतं सतावत असतात. जरांगे पाटील नावाचं एक आंदोलन किंवा एक झंझावात महाराष्ट्रात आलं. मराठ्यांच्या आरक्षणासाठी त्यांनी आंदोलन सुरू केलं आणि ते आंदोलन प्रचंड गाजतंय. अगदी काल परवा ते मुंबईत आले होते आणि मुंबईतही त्या आंदोलनाचा खूप बोलबाला झाला. आता ते जरांगे नावाचं एक पात्र जे मुळात उभं केलं, असं म्हणतात की ते शरद पवारांनीच उभं केलं, कारण जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला पवारांचाच पाठिंबा होता आणि त्यातून हळूहळू हे आंदोलन उग्र स्वरूप, मोठं स्वरूप घ्यायला लागलं. आता गंमत अशी आहे मित्रांनो की हे जे पात्र आपण उभं केलं हेच कधीतरी भूत बनून आपल्याच मानगुटीवर बसेल असं शरद पवारांना कधी वाटलं होतं का? तर नक्की नाही वाटलेलं. कारण तसं जर त्यांना वाटलं असतं तर शरद पवारांनी हे पात्र मुळात पुढे येऊच दिलं नसतं. पण ते झालं. खरं म्हणजे पवारांची अपेक्षा होती की हे पात्र devendrafadnavis यांचा राजकीय अंत करेल, पण तसं काही झालं नाही. उलट पवारांनी गाडून ठेवलेली भूतं ही त्यातून बाहेर आली आणि सरते शेवटी सगळा दोष हा कोणावर गेला तर निश्चितच पवारांवर गेला. sharadpawar यांनी 1994 मध्ये जेव्हा ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस एक अध्यादेश काढला होता आणि त्या अध्यादेशाद्वारे ओबीसींना त्यांनी आरक्षण दिलं, 18% आरक्षण जे होतं ते देऊन टाकलं आणि महाराष्ट्रातील आरक्षणाची मर्यादा पूर्ण करून टाकली. आता असं म्हणतात की ते त्यावेळेस संधी होती, पवारांनी त्यावेळेस मराठ्यांना आरक्षण दिलं असतं तर आज मराठ्यांवर आंदोलनं उपोषणं करण्याची वेळच आली नसती. ही गोष्ट 1994 साली आणि ती गोष्ट दबली गेली मित्रांनो, दबली गेली, मध्ये कोणीही त्याचा उल्लेख करत नव्हता. सुप्त अवस्थेत गेलेल्या भूतासारखं हे सगळं होतं. पण पवारांनी जरांगेंना पुढे आणलं फडणवीस यांना मात द्यायला आणि झालं काय तर खुद्द पवारांनी गाडून ठेवलेलं हे आरक्षणाचं भूत हे सुप्त अवस्थेतून जागृत झालं आणि लोकांना कळलं मित्रांनो की अशा प्रकारे पवारांनी मराठ्यांना आरक्षण देण्याची संधी होती ती गमावली आणि सगळा दोष हा पवारांवर गेला, पवारांवर गेला. अशा प्रकारे मनोज जरांगे पाटील आता जेव्हा जेव्हा आंदोलन करतील, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन करतील, तेव्हा तेव्हा मराठ्यांचा सगळा दोष हा शरद पवारांनाच लागणार आहे. sharadpawar हे मराठ्यांचे नेते म्हणवतात, महाराष्ट्रातला स्ट्रॉंग मराठा म्हणवतात, पण त्याच पवारांनी मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित कसं ठेवलं हे 1994चा GR सांगतो. आणि तो GR हा सुप्तावस्थेत होता, निद्रितावस्थेत होता, कोणाला सुतराम त्याबद्दल माहीत नव्हतं. पण जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झालं आणि जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झाल्यावर सगळी जुनी भूतं ही खणून बाहेर काढण्यात आली आणि त्यातून पवारांनी निर्माण केलेलं हे एक जुनं भूत हेही बाहेर आलं आणि आज ते पवारांच्या भोवती पिंगा घालते.
ज्या गोष्टी केलेल्या असतात मित्रांनो, त्या ज्या निद्रितावस्थेत गेलेल्या असतात त्यांना जागं करायचं नसतं. आणि मुळात sharadpawar असतील, udhavthakarey असतील, यांना हीच गोष्ट कळत नाही की आपण जर समोरच्याला गोत्यात आणण्याचा प्रयत्न करत असू तर आपली अनेक भूतं आजही गाडली गेलेली आहेत, ती बाहेर आणली जातील आणि त्यातून आपली सुटका होणार नाही. हे पवारांना कळत नाहीये किंवा कळलं पण वळत नाहीये. त्यांना वाटलं असेल की आपण आपलं हे आता काही झालंय 94 साल, ते कोणीही बघणार नाही, कोणीही ऐकणार नाही. अर्थात 94 साली मी पत्रकारितेत नवा होतो, त्यामुळे मलाही त्याबद्दल माहीत नव्हतं. पण मराठा आरक्षणाच्या निमित्ताने ही जुनी भूतं बाहेर आली आणि आता प्रत्येक अगदी छोटी महाराष्ट्रातली लहान व्यक्ती किंवा लहान मुलंही सांगतील की आरक्षण कोणी घालवलं, मराठ्यांना आरक्षण का मिळालं नाही, याचं मेन कल्प्रिट कोण असतील तर ते पवार आहे. त्यामुळे विरोधी पक्षांनी ही गोष्ट आता लक्षात ठेवली पाहिजे की आपण सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणण्याचा जितका प्रयत्न करू तितकी आपली जुनी गाडली गेलेली भूतं बाहेर येतील आणि ती आपल्या भोवती फेर धरू लागतील आणि मग त्यातून सुटका नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.